नमस्कार मंडळी, मी स्नेहल. तर आजचं मिशन आहे मावशीचं घर. निघालो आम्ही आणि काय सांगू, जाताना शाळा दिसली. किती दिवसांनी आठवणींना फुल ऑन रिवाइंड केलं. त्यानंतर मावशीला खायला घेतलं. आता पुढे चाललो होतो आणि बस रस्ता चुकायचा बाकी होता. बोर्ड पाहिला, लोकांना विचारलं आणि त्यांनी सांगितलं इथून वळा नाहीतर दुसऱ्याच गावाला पोहोचाल. मग काय, आम्ही सुद्धा वळलो. जाताना ताईची फ्रेंड भेटली, गप्पा, सेल्फी आणि मग पुन्हा आमच्या मार्गावर. शेवटी
माझ्या राजा रे, माझ्या शिवबार.
फायनली घरी पोचलोय. आता आल्या आल्या मस्त समोसा पार्टी केली.
तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम.
त्यावर मसालेदार चहा घेतला. मग मावशीने हे घे ते घे करत सगळं पॅक करून दिलं. सगळ्यांना बाय बाय केलं. येताना ही सुंदर नदी दिसली. फायनली आम्ही आमच्या घरी पोचलो. हे सुद्धा त्यांच्या घरी गेले. तर असा होता माझा आजचा दिवस. बाय.